आपलं आयुष्य धकाधकीचं आणि अनिश्चिततेनं भरलेलं आहे. <clears throat> केव्हा आणि कधी कोणासोबत काय घटना घडेल हे कधीही सांगता येत नाही. अनपेक्षित घटनामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी लोक विमा पॉलिसी घेतात, परंतु जीवन विमा पॉलिसी खरेदी करण्यासाठी सर्व लोकांकडे पुरेसे पैसे नसतात. त्याबद्दल आता जाणून घेऊयात. सरकारने दोन हजार पंधरामध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू केली. ही एक अपघात विमा पॉलिसी आहे. या पॉलिसीद्वारे अपघातात मृत्यू व गंभीर दुखापत झाल्यास तुम्ही सरकारकडे क्लेम करू शकता. याची पात्रता अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील कोणताही भारतीय नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतो. योजनेअंतर्गत दरवर्षी वीस रुपये प्रीमियम भरावा लागतो, जे तुमच्या बँक खात्यातून ऑटो डेबिट होतात. दुर्घटनेत मृत्यू झाल्यानंतर किंवा पूर्णतः विकलांग झाल्यानंतर दोन लाखपर्यंतचा क्लेम मिळतो. दुर्घटनेत काही प्रमाणात विकलांग झाल्यानंतर एक लाख रुपयापर्यंतचा क्लेम मिळतो. योजनेसाठी ऑनलाईन अर्ज वेबसाईट आहे W W W Jansuraksha dot government dot in येथे क्लिक करा. पुढे तुम्हाला योजनेचा फॉर्म डाउनलोड कर करावा लागेल. यानंतर तुमची योग्य माहिती त्यात टाकावी लागेल. तुम्हाला तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन संबंधित कागदपत्रासह सबमिट करावा लागेल. त्यानंतर तुमची प्रोसेस पूर्ण होईल. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.